नमस्कार मित्रांनो, मी रोशन पाटील म्हणजेच तुमचा dahihandiwala. मित्रांनो, Dahihandi मध्ये आपण मुंबईतील विविध Dahihandi पथकांना भेट दिली, तसेच या ganeshotsav आत आपण विविध ganeshotsav मंडळांना सुद्धा भेट देत आहोत. तर आज आपण आलो आहोत मुंबईतील शिवडी येथे शिवडीचा महाराजा या मंडळाला भेट देण्यासाठी. तर पुढील माहिती आपण जाणून घेऊया त्यांच्या सदस्यांकडून. नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वात आधी मला तुमचं नाव, तुमच्या मंडळाचं नाव आणि तुमचं हे ठिकाण काय त्याबद्दल माहिती सांगा.
माझं नाव दिनेश श्रीधर शृंगारे, शिवडीचा महाराजा हरिहर क्रीडा मंडळ सार्वजनिक ganeshotsav मंडळ. आज 1990ची स्थापना आहे आणि आज 36 वर्ष आहे.
ओके. तुमचं गोविंदा पथक सुद्धा आहे, तर त्या गोविंदा पथकाची स्थापना कधी झाली होती?
हा. गोविंदाची पथकाची स्थापना 85च्या आसपास आहे. मला वाटतं 50-51 वर्ष झालेली आहेत आता.
जेव्हा गोविंदा पथक स्थापन झाले तेव्हा पहिल्या वर्षी किती थर लावले होते तुमच्या मंडळाने?
पहिल्याच वेळी आम्ही 5 थर लावले होते.
5 थर.
हा.
आणि या वर्षी किती थरांचा मनोरा रचला होता?
आम्ही यावेळी 7 थरांचा मनोरा रचला होता.
तुमच्या मंडळाकडून काही सामाजिक उपक्रम राबवले जातात का?
आमच्या मंडळाकडून ganeshotsav मंडळामध्ये गरजू लोकांना वह्या पुस्तकं, तसेच आम्ही रक्तदान शिबिर हे पण आम्ही आयोजित करतो.
रक्तदान
आणि दुसरं म्हणजे आम्ही कोणाला असं ब्लड डोनेशनचं जर असं असेल तर आम्ही आमच्या मंडळाला त्यांनी त्यांना सहकार्य करतो कोणाला जर आवश्यकता असेल.
ब्लड डोनेशन वगैरे. आता तुम्ही तुमचं Dahihandi मंडळ आहे, तर Dahihandi मंडळाचा प्रत्येकाचा इन्शुरन्स असतो, तर तुमच्या प्रत्येक गोविंदाचा इन्शुरन्स उतरवला जातो का?
प्रत्येक गोविंदाचा इन्शुरन्स उतरवला जातो, कारण प्रत्येक वेळी आम्ही गोविंदाचा इन्शुरन्स उतरवावा लागतो, कारण का कोणाला मार लागला तर कोणची हानी झाली तर त्याच्यासाठी इन्शुरन्स पण पाहिजे.
मार लागला तर काही अपघात होऊ नये यासाठी.
होऊ नये यासाठी आम्हाला इन्शुरन्स आम्ही उतरवतो.
तर तुमच्या ganpatiचं विसर्जन कुठे होतं आणि त्या विसर्जनाबद्दल तुम्ही आधीच काय तयारी करता?
आमचं विसर्जन म्हणजे सालाबादप्रमाणे ganpati विसर्जन असतो, म्हणजे यावेळी एक दिवस नंतर असतो आमचा विसर्जन. म्हणजे ganeshotsav विसर्जनचा अनंत चतुर्थी असते ना, त्याच्यानंतर त्या दुसऱ्या दिवशी आमचा गणेश विसर्जन असतो.
त्यानंतर
आणि त्यावेळी आमचे उपक्रम असतात म्हणजे काय, बाजा असतो, परत असं आम्ही उत्सव म्हणजे मोठा रॅली असते, बाजा असतो, नाशिक बाजा असतो, दोन्ही बाजा असतात.
तर मंडळी, तास इथेच थांबतो आणि आपली रजा घेतो. असाच पुढच्या भागामध्ये भेटूया एका नवीन मंडळासोबत. तोपर्यंत बोला ganpati बाप्पा मंगल मूर्ती शिवडीच्या महाराजाचा
मोरया, मोरया, जय असो.